CBSEच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पुस्तक समोर ठेवून देता येणार परीक्षा. नेमकी काय आहे ओपन बुक पद्धत? आजकालचं शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा कस शिकताना दिसून येतो. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या दप्तराचं वजन हे त्याच्या वजनापेक्षा जास्त होते की काय असा प्रश्न पडतो. पण नुकतंच CBSE बोर्डाने नुकतीच ओपन बुक पद्धत सुरू करण्याचा निर्णय घेतला असून विद्यार्थ्यांना पुस्तक, नोट्स आणि संदर्भ ग्रंथ समोर ठेवून आता परीक्षा देता येणार आहे. नेमकं काय आहे प्रकरण समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजेच CBSEने विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. परीक्षेवेळी विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं, नोट्स आणि संदर्भ ग्रंथ सोबत ठेवण्याची आणि त्यांचा वापर करण्याची पूर्ण परवानगी असेल. विद्यार्थ्यांवरील परीक्षेचा ताण कमी करणे हा या प्रमुख उद्देशाला डोळ्यासमोर ठेवत केवळ पाठांतरावर भर न देता संकल्पनांच्या स्पष्टीकरणावर अधिक लक्ष केंद्रित करण्याच्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा मानस आहे. परीक्षेचा ताण कमी करून संकल्पनांच्या स्पष्टीकरणावर आता भर दिला जाणार आहे असं मंडळानं स्पष्ट केलं असून हा निर्णय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या पद्धतीत सकारात्मक बदल घडवून आणेल तथा विद्यार्थ्यांना विषयांची सखोल माहिती मिळण्यास मदत होईल. पण ही ओपन बुक पद्धत नेमकी आहे तरी काय? ओपन बुक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळेस आपली पाठ्यपुस्तके, नोट्स आणि संदर्भ ग्रंथ सोबत ठेवण्याची परवानगी दिली जाते. या पद्धतीचा उद्देश केवळ माहिती पाठ करून लिहिण्यापेक्षा विषयांच्या संकल्पना समजून घेणे, त्यांचे विश्लेषण करणे आणि त्याचा योग्य उपयोग करणे या कौशल्यांचा विकास करणे अपेक्षित असते. शिक्षकांना वाटते की ही नवी पद्धत विद्यार्थ्यांमध्ये चिंतनशील, क्रिटिकल थिंकिंग विचारांना चालना देईल. पायलट अभ्यासामध्ये काही अडचणी आल्याचं मान्य करण्यात आलं असलं तरी शिक्षकांचा सकारात्मक दृष्टिकोन लक्षात घेता CBSEच्या गव्हर्निंग बोर्डाने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. सध्या तरी फक्त 9वी या वर्गासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. आता प्रश्न असा आहे की ओपन बुक पद्धतीच्या वापराने विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी होईल, दर्जेदार शिक्षण याची अंमलबजावणी शाळेत खऱ्या अर्थाने कधी होईल? आनंदातून शिक्षण आणि शिक्षणातून आनंद केवळ हेच एक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणाऱ्या असताना ओपन बुक पद्धतीनं नेमकं काय साध्य होणार आहे? तुम्हाला नेमकं काय वाटतंय व्यक्त व्हा, लाईक करा आणि कमेंट्सच्या माध्यमातून शेअर करा.